तर मित्रांनो नमस्कार, मी ऋषी मराठा कोकण यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मित्रांनो, आता मित्राने आमचं छोटंसं एक आंब्याचं दुकान टाकलं आणि मी त्याला मदत करायला आलो आहे. आणि मित्रांनो, इथं मी आलो साखरपुड्या, लग्न सराई खूप जोरात चालू आहे कोकणामध्ये. आणि आता साखरपुड्यानंतर आज परत आज रात्रीचा साखरपुडा आणि उद्या परत लग्नाला जायचं आहे. दोन दिवसाचा पूर्ण व्हिडिओ तुमच्या भेटीला घेऊन आलो आहे.
चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कौनासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे. उर्या सदा मंगलम शुभमंगलम. शुभमंगल.
तर मित्रांनो, तुम्ही जे आता मंगलाष्टक आले ते आमच्या आई नव कलामंच, आई माऊली कलामंचचे आयोजक अनिल पुलेकर यांनी गायले. खूप सुंदर मंगलाष्टक म्हणतात. आणि आता हे लग्न पार पडतं आहे आणि आमच्या बायकोच्या नात्यातलं हे लग्न आहे जिथे मी आलो होतो. आणि आता आज मित्रांनो चाललो, आता मी आलो आहे फायनली. आमच्या शुभमचा वाढदिवस आहे आणि तो आमच्या घरी प्लॅन केला या सगळ्या बहिणीने, म्हणजे सलोनी आणि बायकोने दोघीने हे शुभमचा वाढदिवस साजरा करायचा. का शुभमचा वाढदिवस कोण साजरा करत नाही, त्याच्यामुळे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday Shubham, happy birthday to you.
तर मित्रांनो, मी तिथून आलो मॅच बघायला आणि तिथून मॅच झाल्यानंतर झालं आपल्याला जायचं आहे वस्तारण नाटक बघायला. फायनली मित्रांनो, मी आलो वस्तारण नाटक बघायला. खूप प्रचंड गर्दी होती नाटक बघायला. आणि आता आतमध्ये सोडतात आम्हाला, शो सुरू होईल. आणि बघा कच्चा बघा लोक येतात, खूप भरपूर भरलेला शो आहे. रसिक रंजनला इथे आलो नाट्यगृहामध्ये.
मित्रांनो, मी वस्तारण बघायला आलो नाटक आणि भरपूर वर्षाची इच्छा होती आणि भरपूर वर्षानंतर वस्तारण नाटक लागतंय दापोलीमध्ये, तर त्याचा आस्वाद घेऊया.
ताते काही बुद्ध नाही शिंदी बुद्ध. अरे भोसडीच्या. मी या नाटकाचा सूत्रधार मी असं माका प्रामाणिक करू नको सूत्रधार नाटकाचं.
मंडळी, या जगण्या काउंटरच्या बोलण्याकडे तुम्ही फारसा लक्ष देऊ नका. त्याला अशीच मध्ये मध्ये गडबडायची सवय आहे. हे पण टाळी किती वाजवता?
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, कोकणामध्ये खूप अ, स- आपलं लग्न सराई सुरू आहे आणि जोरात सुरू आहे. आजसुद्धा लग्न आहे आणि हा सवळ शेवटचा टेक घ्यायचा राहिला होता माझा आणि खूप सुंदर व्हिडिओ झाला आहे. मी वस्तारण पण नाटक बघायला गेलो होतो आणि लग्न सराई चालूच आहे, काय विचारू नका. आणि तुमच्याकडे पण लग्न सराई खूप जोरात चालू असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टाटा.